लावला काय तुम्ही दोघांनी माझा?
काय नाही लावला तमाशा, तुम्हीच लावला समजा घराबाहेर तमाशा.
हा कशाला लावला रे घाट्या?
गाठ्या नाही नीट नाव नीट बोलायचं.
काय नाव आहे तुझं?
माहित नाही?
तू कोण आहे? तुला ओळखत नाही मी. माझ्या दारात हाल बाजूला.
हा, आज पोरावर
नाही हालत.
हा, माझ्या पाड्या गुरं मी सगळी ऐकणार आणि जाणार आहे
पोराला काय? आ
जावा
मित्रांसंग निघून.
कुठं जाणार?
जावा आता जावा.
कुठं जाय तिकडे जाईन, पण परत तोंड तोंड दाखवा येत नाही.
जावा आता, जावा जावा.
हं.
आणि पाड्या पण कोणाचं
घरात कशाला चाललाय आता? काय घरात
माझं घर आहे, घरात का चाललं म्हणजे?
काय गटोळा आहे घरात? काय घरात आता
माझी बाई, माझ्या घरात काय आहे ते?
झालं ना चालू?
चमचे हो, तुम्ही कीर्तन चालू केलं काय?
नाव आहे, नाव नाक मारायची.
हा,
आम्ही चमचा नाही,
हे मोठा चमचे, हे बारका चमचे. उठलं की तमाशी चालू करताय, जरा वाटाय पाहिजे की जेवाला. हम्म
आम्ही नाही करत.
लेकराला सुद्धा नीट बोलत नाही, वाटाय पाहिजे स्वतः जीवाला जरा तरी.
गपे वातर वळण बाद लावली.
हा. कशाची वळणार तुम्हाला बोलते ती म्हणून शिना काय?
हा बोलते ते म्हणून ना अक्कल देवान दिली आहे काय?
आ
नाही दिली आम्हाला काय नाही
हा
त्यांना दिली की डुसून यायची, डुलायची घरात.
दिली.
घरात यायचं पिऊन शिना, काम तर करायची नाही, ते नुसतं जाऊन यायचं.
आता बघतो तर देत ना आणि करतो तर बघ चालू.
त्यांना दुसरं काय येतंय चालू करण्याशिवाय?
काय नाही, तेवढंच काम आहे, झोपायचं आणि तोंड बाडा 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 चालू ठेवायचं.
दुसऱ्याला ताप करायला हाय की रिकामा.
मग काय
ए उगा माझ्या दारात कालवा करू नये. ताणून ताणून एखाद्याला मारीन मग.
मारा
हा लय मस्ती करतोय.
चला येतोय नीट.
नाही येऊ दे.
तुम्हीच लावला समजा घराबाहेर तमाशा.
कशाला लावला रे घाट्या?
गाठ्या नाही नीट नाव नीट बोलायचं.
काय नाव आहे तुझं?
माहित नाही?
तू कोण आहे? तुला ओळखत नाही मी. माझ्या दारात हाल बाजूला.
हा, आज पोरावर
नाही हालत.
हा
पोराला आज म्हणायला लागला ओळखत नाही. चांगलं आहे चांगलं.
ए अशी तू प्रत्येक जण आणून उभा करशील आणि म्हणशील ही तुमची आई ती.
हा, अव तुमचाच लेक आहे, तुमचा डोळा गेला का?
हा
आहे ना डोळा का फुटलं आहे ना का नाही तर नवा आहे का दिसतंय का डोळ्याला?
माझं डोळं फोडणारी तू कोण आहे? तू कोण आहे माझं डोळं फोडणारी?
हा, ही झालं की ते करतो ही तो आता पे कमी पडली काय?
आता माझ्या पाड्या गुरं मी सगळी ऐकणार आणि जाणार आहे
आ
जावा
मित्रांसंग निघून.
कुठं जाणार?
जावा आता जावा.
कुठं जाय तिकडे जाईन, पण परत तोंड तोंड दाखवा येत नाही.
जावा आता, जावा जावा
हं.
आणि पाड्या पण कोणाला ऐकू देत नसतो बघा.
जावा जावा.
हं?
पाड्या जर ऐकू दिल्या तर बघा.
काय ऐकू दिले?
काय बोलू नको ओंकार,
अरे नेलेले देखील तुला कळू देत नाही. हा
हा
ओंकार काय बोलू नको इकडं. शहाणा नाही माणूस.
पडतो मागं. चाला येतंय नीट.
पडू दे पडू दे, पडलं तर
कशाला लावली काय? हो, तुम्हाला धावतोच कसं आहे ती.
हा लावली.
तू अशी पोरं सोडते ना माझ्यावर, तुलाच धावतो कसं आहे ती.
कधी धावता सांगा? हा कधी धावता?
हा, बापाला घेऊन येते, भावासनी घेऊन येते, आता पोरं तयार केली काय?
कधी धावता? आज धावता उद्या धावता?
काय केली पोर?
हा, कसं बोलताय म्हणजे माझं आहे त्यांना हक्क लगेच पाहिजे आता होय.
त्यांना कसं बोलताय तुम्ही? आ काय बोलताय त्यांना? त्यांना कळत नाही. तुमच्या बापाचं आहे सगळं, मग त्यांच्या पण बापाचं आहे बरोबर.
हा
तर बाप त्याच्या बापाचं काय आहे?
हा, तुझं बी काय नाही.
मग आमचं आहे ना.
तू कोण आहे मी तुला ओळखत नाही.
पण मी तुम्हाला मी तुम्हाला ओळखतोय ना.
काय संबंध आहे? आ सगळं गाव मला ओळखतंय, तू बी ओळखतोय मग.
हा, मी तुम्हाला ओळखतोय.
हा, निघा माझ्या रानातनं बाहेर,
नाही
हाला हाला
तिथनं बोला. हम्म,
नाही निघत.
हाला, आता तुम्हीच हाला. कुणावर हालायची वेळ येते बघा आता.
निघा बाहेर.
बघा
हा, ए जा, लावली काय इथं काडी घेऊन टेंबा टाकून रिकामी.
कुणावर हालायची वेळ येते का नाही बघा चांगलं. काय काय जा कोण आले?
हा, कोण आलं म्हणजे
कोण आलं टाकून? कोण आलं जाऊन शिना? मी आली, मी आली काय?
तू? हा,
मला आली काय निशा टाकून पिऊन शिना?
काडी ओढून रिकामी झाली की
आ पुढची लेकरं सुद्धा नीट बोला ना ती घे.
जर माग
होय
ढकलाय नाही तसं.
एका बुकी दात पाडीन आताच.
कधी पडता आता? पडा. हात लावायला नाही. चला घरात बसा.
ती घरातनं बाहेर ओढून काढते, तू घरात ढकलतोय.
असू दे जरा, आता चालाय नाही, बसा घरात.
कशाला घेतोय?
नाही मला जायचं.
जाऊ दे वांक्या, घरात नसेल तेवढा बरा आहे माणूस.
हं.
जाऊ दे कुठं जाय तिकडं.
तू बसा
ए
नको मग काय का बस म्हणतोय मला आता?
गप. सारखी भांडणं भांडणं यामुळे मी शाळेत राहिलोय.
कोण करतोय भांडण?
रोज उठला किरकिर चालू असते दोघांची. एक दिवस का सोडत नाही ते.
ही ही सुरुवात करते ही ही बाय. हं.
करू द्या कोणी तर, बसा त्यांचा.
का तू इतक्या उशीर तिच्याकडे ओढली, आता माझी बाजू ओढतोय काय?
ओढू द्या कोणाची तर.
ती बा- बाजू नाही वडत, बाजू वडत नाही ती मया करताय मया, बाजू नाही वडत.
हा, ए हो तिकडे.
तू का बस म्हणलंय, बोलू नको.
काय बोलू नको रे.
गपची बस तिथं खाली. त्यांची त्यांना मी सांगतोय ना. चला घरात बसा.
येतोय का घरात तर?
दोन माणसं बोलत असताना मध्ये बोलायचं चमच्याचं काम नसतंय.
दाड आई माणूस. हा आता मागाशी ती चमचा होता, आता मी चमचा झाली.
हा, आम्ही दोघं बोलतोय ना बापल्या.
हा आता लोक, आता लोक आहे तू.
हम्म
मगाशी तू कोण होता ओळखत नव्हतं, आता ओळखते तर तू लोक आहे.
हम्म. सगळं जिंकून मी निघून गेलो, कसं हाक दाखवच कळू बी देत नाही.
एकूच देत नाही.
अरे तुम्हाला काय कळायचंय चमच्यावर?
काय
चमचा झाला, चमचा चमचा झाला तू
एकूण पशा झाल्यावर काय कळायचंय?
कसा पशार होतो बघतोय मी पण.
वांकर.
काय बघणार आहे तू?
कसा पशार होताय तुम्ही आणि रान कसं ऐकताय तुम्ही? हे काय काय गुरं हे पाडे कसे ऐकताय ती पण बघतो.
अरे रान माझ काय मी ऐकणार आहे.
हा
पडल तुझ्या अंगावर हे माणूस.
पट्ट्या इकून दाखवतो.
एका जा जावा
हा
कवा ऐकता सांगा.
जावा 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 एका जावा आता.
उद्याच ऐकणार
हा
इक-
गुर रान सगळं ऐकणार उद्या.
इकून दिलं तर बघा
काय करणार तुला माहित पण होऊ देत नाही.
एक जा बाबा.
घरात.
ए
ए इकू दे, जाऊ दे वारक्या,
ए का बसा.
ए ए
जाऊ दे तिकडे, इकू दे, नेऊ दे एक बार जाऊ दे,
सोडे
जाऊ दे. कशाला तोंडाला लागला या माणसाच्या?
तू का बसतो?
गप तू.
तुला का बस म्हणते सारखं भांडणं करते.
तू हो तिकडे.
माणसा तोंडाला लागू नको, काय बोलू नको, जाऊ दे तिकडे, गेलेलाच बरा होता.
बसू दे घरात गपचूप, तर सारखे.
कशाला बसा तोंड बंद राहत नाही या माणसाचा, दारू तुम्हाला नाही हात देऊन शिना.
नाही राहू दे.
आता घरात जाऊ देत नसतो, काय करत नसतो.
चला घरात
हा बघ आता जा घरात ने बघ मासला कसा आहे.
जाय की मग. मला पण लय येतं घरात जाय.
सुधरा घ्यावा, टकुर फुटाचा वखत आला तरी सुधर नाही तुम्ही.
चला घरात जाऊन मागू.
आ
तूच जा घरात.
या
या बायला घरातच येऊ देत नाही. तू ओढ नको, थांब. जी जरा चांगली कळ मागवत.
मम्मी, या का? या या.
हा हा
कुणाची कळ मारायची माझी? आवाज असल्या वागण्यानं तुमची कळ मारायला लागली तरी तुम्हाला कळ नाही. कसं राहायचं कसं वागायचं.
माझे कळ मरू दे नाही तर जिथे राहू दे.
हा
तुला मी घरात आज घेत नाही म्हणजे नाही घेत.
किती दिवस घरात घेणार
आजपासून शेतच उभा राहणार नाही.
कोणत्या ती पडल माणूस डोक्या पिक्यावर. घे घरात, घे घरात,
चला
कोणा घरात घे, तुमच्या
घरात.
जावा झोपा जावा.
बायानं घर बांधलं नाही, पट्ट्याचं घर आहे.
हा तुमच्या पण तुमचंच घर आहे म्हणून म्हणतोय घरात बसा.
हा हो
तुमचं आहे तर जावा झोपा जावा शांत. बा उभा राही ना पडता फिरता टकुऱ्यावर जावा.
इतक्या उशीर भांडताना तुला मजा वाटलं ना आता झोपा म्हणते.
कोण बांधतो, कोण सुरुवात करत?
खिशातनं पैसे घ्यायचे होते तुला काढून अजून माझे.
कुणाच्या? माझ्या बांधायचं काय तुमचं पैसे?
हा मग झोप म्हणाय तुला काय गरज आहे?
काय करायचं मला पैसे? काय करायचं मला तुमच्या पैशानं?
मी वरडत बसेन इथं.
वरदा घ्या पिकर वरदा मला काय करायचं?
हा मग झोपा म्हणाय तुझी काय गरज आहे?
आ
पैसे चोरायचे तुला?
काय करायचं माझ्या बांधायचं का म्हणलं की मागाशी तुम्हाला.
हा नाही बाजूला हो तिकडं
कुठं हो बाजूला?
चला घरात, घरात झोपा चला.
दारात थांबायचं नाही माझ्या.
दारात थांबायचं नाही माझ्या.
एकदा सांगतो परत सांगणार नाही.
कोण भेटतोय तुम्हाला?
गावल दे ना हानीन मग.
हा ना
न कोण भेटतोय तुम्हाला?
कोण भेटतोय म्हणजे ये हाय ये भेटतोय बघ.
कोण भेटतोय? हा मी भे मी भेट नाही तुम्हाला. तुमच्यासारख्याला भ्यायची काय गरज नाही माझी. काय बाजूला हो,
चल बाजूला हो.
चला झोपा तिथे.
ए ओ बाहेर कुठे गेली?
वर इकडे माझ्या झोपा.
गप्प बस की जरा. कळतंय नाही काय? गप्प बस म्हणले असं सांगितलं कळत नाही.
अरे हे बाय होय तेव्हा
असू दे, गप्प बसा, चला झोप.
कर माया अजून.
बेकार आहे बेकार.
हे माणसा लेकरू किती माया करताय तरी कळा नाही.
तू बस इथं मागं, बस खाली.
आ
लेकरू कोणाचं आहे? माझंच आहे. माझी माया करणार तुझ्यासारखे करत असत काय?
कशाला कशाला
हा टेन्शन घेऊ नको रे बापे, काय बी ऐकू दे, तुझ्या नावा एकेसा टाकूनच जाणार.
टाकतोय एक सगळा देतोय नेऊन शिना, मैत्रासनी दोस्तासनी करतोय, आयुष तिकडं पडतोय पिऊन शिना देतोय तुम्हाला इसा.
हम्म. आज तुला मी मी सांगतो, या बायला मी सोडून देणार, दुसरं लगीन करणार,
हा.
नाही.
तुला दुसरीच मम्मी आणणार.
नको दुसरं तिसरं हाय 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 चांगलं.
बघ, आणणार मी आणणार तुझ्या डोक्यावर मी रवलो.
दुसरं लगीन करणार आहे. अ मग तर तुमचं शान.